नमस्कार मंडळी, मी Vilas Zatte आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका फ्रेश कमाल अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे ना तो इंटरेस्टिंग, मजेदार तर होणार आहे, सोबतच मोटिवेशनल वाला होणार आहे आणि खास करून महिलांसाठी. कारण मी दोन दिवसापहिले एका अशा महिलाला भेटलो होतो, जी महिला आपला परिवार सांभाळून, आपलं घर सांभाळून, सोबतच आपल्या हुनरला, आपल्या टॅलेंटला लोकांसमोर, जनतेसमोर मांडून चांगले फॉलोअर्स कमवणारी एक महिला, जी गेल्या एक वर्षापासून काम करत होती आणि काम करता करता एका वर्षामध्ये एक लाख सबस्क्रायबर पूर्ण केले आणि मंथली चांगलं इन्कम सुद्धा घेत आहे. चला मग आज आपण तिची जर्नी जाणून घेऊ की कशा प्रकारे तिनं स्ट्रगल केलं, काय केलं. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी Vilas Zatte आणि आज आपल्यासोबत एक अशी महिला आहे ज्या महिले एक गृहिणी असून आज त्यांचे खूप मोठे फॉलोअर्स आहे. तर सर्वात पहिले तुमचं स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये. अ, सगळ्यात सगळ्यात पहिले तुमची तुमचं नाव आणि बाय प्रोफेशन तुम्ही काय करता ते सांगा.
धन्यवाद. अच्छा. माझं नाव निशा अनंत वागदरकर आणि मी एक हाउसवाईफ आहे आणि त्यासोबतच मी शेतीसुद्धा करते आणि शेतीसोबतच एक जोड व्यवसाय म्हणा किंवा एक अ, आवडती काहीतरी अ, युट्यूबर होण्याची खूप आवड होती, तर युट्यूब चॅनल सुद्धा आहे माझं.
तर अ, सगळ्यात पहिला माझा क्वेश्चन असा आहे की तुम्हाला कधी वाटलं की आपण व्हिडिओ बनवू शकतो आणि कधी सुरुवात केली तुम्ही?
हं. हं. अच्छा. हां, बघा हा एकदम महत्त्वाचा प्रश्न <chuckles> केला तुम्ही. तर बघा अ, जवळ-जवळ अ, मला वाटते आम्ही दहा वर्ष झाले शेती करतो. माझे हसबंड शेती करतात. तर अ, आमची शेती आमच्या गावापासून जवळ-जवळ चाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि आमचा रोजचा अप-डाउन असते तिथे. तर अ, तिथे अप-डाउन अ, असते. तर मला अचानक अ, एक मला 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 वाटते चौदा महिने झाले आहे मला अ, चॅनलला माझ्या. तर चौदा महिन्यापूर्वी अशी अचानक अशी युक्ती सुचली, की आपण अ, इथे बसल्या-बसल्या काहीतरी एखादी व्हिडिओ काढावं, एक रील्स म्हणून काढावी. तर असंच मोटिव्हेशन म्हणून एक अ, रील्स काढली आणि रील्स काढली आणि ते YouTubeला टाकली, शेअर केली आणि शेअर केल्याबरोबर त्याला छान असा प्रतिसाद सुद्धा मिळाला. तर अ, मग परत जसा प्रतिसाद मिळाला, तर परत असं वाटलं, की आपल्याला इथे मिळत आहे तर परत टाकावं. तसं टाकत गेली, तर आपला कॉन्फिडन्सही तसा वाढत गेला आणि मग अ, आपल्या प्रेक्षकांनी पण खूप स समर्थन दिलं मला, सपोर्ट केला.
हं. हं. हं.
त्याबद्दल आज पर आज मी या पदावर आहे म्हणजे.
अच्छा, ठीक आहे.
हां.
तर मला एक सांगा, एक महिला म्हणून आता क्रिएटर म्हणून जगताना जे महिला म्हणून एखादी अडचण येते, जसं बघतो म्हणलं तर आपण समाजामध्ये की अ, महिलेला असं समजलं जातं की ही गोष्ट केली नाही पाहिजे, ती गोष्ट केली नाही पाहिजे.
हां, बरोबर, बरोबर.
तर एक महिला म्हणून तुम्हाला कोणत्या-कोणत्या अडचणी आल्या सोशल मीडियामध्ये काम करत असताना?
अच्छा. तर अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, आपल्या घरचे जर सोबत राहिले, तर कोणाचं आपल्याला काहीही घेणं-देणं नसतं. पण समाजात जगतो म्हटलं, तर अ, समाज हा येतोच जगण्यासाठी. तर अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले पाय खिचणारे हे आपल्या जवळचेच असतात. तर भरपूर जणांनी पाय खिचले आणि अ, भरपूर जणांचं असं म्हणजे अ, म्हणणं होतं माझ्यासमोर असे म्हणायचे कितीतरी जण, की अ, एवढं सगळं घरी असताना सगळ्या गोष्टी भेटत असताना हे हिचं काम बरोबर आहे का? अ, एक बाई म्हणून हे आपले कामं आहे का? आणि महत्वाचं म्हणजे आमचं कुणबी समाज.
हं.
कुणबी समाजामध्ये आमच्या अ, म्हणजे एक बाई आहे, बाईला खूप असं नावं ठेवली जातात. म्हणजे त्यांचं कसं चूल आणि मूल. बाईनी फक्त चूल आणि मूल बघितलं पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही पाहिजे. पण सगळ्यांचा विरोध करून अ, मी ते चॅनल सुरू ठेवलं आणि स- बोलणारे बोलतच गेले.
हं. हं. हं.
पण त्यांच्याकडे न लक्ष देता जे सुरू आहे ते सुरू ठेवलं मी.
अच्छा.
हां.
म्हणजे सगळ्या अडचणी तुमच्या लाईफमध्ये पण अडचणी आल्याच म्हणा.
भरपूर, भरपूरच.
ठीक आहे. आता मी तुमचं YouTube channel पण बघितलं आणि Instagram I D पण बघितली.
अच्छा. हां.
Instagram आयडीवर तुमच्या एकोणीस हजार अबोव्ह फॉ- फॉलोअर्स आहे आणि YouTubeवर एक लाख चोवीस हजार फॉलोअर्स आहे.
हां, हां. हां, हां.
तर अ, YouTubeकडून एक अ, एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्यानंतर एक सिल्वर प्ले बटन येते.
हां, हो.
तर अ, ते जेव्हा तुमचे एक लाख फ- फॉलोअर्स पूर्ण झाले आणि जेव्हा ते तुम्हाला मिळालं, ते अवॉर्ड टाइपचं, तर तेव्हा तुमची काय फीलिंग होती?
हां. हां. अच्छा, बरोबर. अ, जेव्हा मला एक लाख सबस्क्रायबर झाले अ, तेव्हा मला असं वाटलंही नाही, की ते सिल्वर प्ले बटन आपल्याला येईल.
हं.
कारण भरपूर अशा अडचणी असतात, की काही लोकांचे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे चॅनल असतात.
हं. हं.
कोणी म्हणत होते, की YouTubeवर असे व्हिडिओ बघितले, तर अ, जे स्वतःचं कंटेंट असते, तर त्यांना मिळते किंवा कोणाचा ऑडिओ वगैरे टाकला त्यांना मिळत नाही असं वगैरे असते.
हं. हं.
आणि माझं स्वतःचंच कंटेंट आहे.
हं.
पण काही याच्यामध्ये आपण ऑडिओ घेतोच दुसऱ्यांचे, काही याच्यामध्ये.
हं, हं. हं.
तर अ, असा विचार केला, की थोड्या काही ऑडिओ ऑडिओ मी दुसऱ्यांचे सुद्धा घेतले आहे.
हं.
तर आपल्याला ते मिळेल की नाही मिळेल हा सुद्धा प्रश्न होता.
हं.
पण अ, ज्यावेळेस ते माझ्या घरी आलं, तर त्यावेळेस ज्यावेळेस मी दार असं उघडलं, त्यावेळेस म्हणजे मला असा विश्वास नव्हता, की खरंच हे सिल्वर प्ले बटन आपल्या घरी आलेलं आहे.
हं. हं, हं.
आणि तेव्हा मात्र डोळ्यातून टपटप असं पाणी पडलं, की आप- मला असं वाटलं, की नाही बा अ, भलेही आपल्या जवळचे जडणारे भरपूर आहे, पण आपले जे प्रेक्षक आहे, भरपूर प्रेम आहे त्यांचं आपल्यावर.
हं. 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 हं, हं.
त्यामुळे आपण या हे आपल्या अवॉर्ड आपल्याला अमेरिकेतून अवॉर्ड आलेला आहे.
हं, हं.
त्याच्याबद्दल खूप असा आनंद झाला.
अच्छा.
आणि घरच्यांना सुद्धा तेव्हा आनंद झाला.
हं.
सुरुवातीला घरच्यांना पण नव्हता.
हं.
का अं, YouTube channel म्हणजे काय त्यांना पण तेवढं नव्हतं माहीत.
नाही माहीत.
पण अ, जेव्हा सिल्वर प्ले बटन आलं, तेव्हा मला फोन सुद्धा यायला लागले नातेवाईकांचे, की काँग्रॅच्युलेशन.
हं, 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 हं.
तोपर्यंत कोणाचे फोनही नव्हते आणि काहीच नव्हतं.
हं, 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 हं.
असं.
नाही, हे जगाची रीत आहे, की सक्सेस अ, होतपर्यंत आपल्याला कोणीच विचारत नाही.
हां.
आपली कोणी वाहवाही करत नाही.
नाही.
आणि जेव्हा सक्सेस असते, तेव्हा दुश्मन असो किंवा कुठले दूरचे नातेवाईक जरी असेल, तरी ते आपली तारीफ करायला लागते आणि तो छाती ठोकून सांगते, की हा माझा नातेवाईक आहे.
हां. बरोबर. नातेवाईक आहे.
कारण तो माझ्यासोबत पण झाला आहे. मी ते अनुभव सगळे घेऊन आहो.
झालाय. नाही, नाही, नाही. बरोबर आहे.
पण मला एक मेन क्वेशन हा होता, की या सिल्वर प्ले बटन अ, च्या ह्याच्यात जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती, जेव्हा सुरुवात केली होती, तेव्हा असं वाटलं होतं का म्हणजे आपल्याकडे सिल्वर प्ले बटन येईल बा एक दिवस?
हां. हां. नाही, बिलकुल नाही. बिलकुल नाही. एकही पर्सेंट नाही.
म्हणजे अपेक्षित नव्हतं तेव्हा.
बिलकुल अपेक्षा नाही. जेव्हा मी सुरुवात केली होती, तेव्हा म्हणजे एक अ, अ, व्हिडिओ काढायचं, असंच व्हिडिओ काढला आणि न- तसे तर इच्छा भरपूर होती काहीतरी करायची जीवनामध्ये, काहीतरी करायचं आणि ते आपलं म्हणून करायचं.
हं. हं.
कारण आता ऑल सोशल मीडियावर सांगत आहे, मला काही जवळच्या व्यक्तींनीच असं म्हटलं होतं की तू काय करू शकते, तू काहीच करू शकत नाही, तू फक्त दुसऱ्याच्या भरोश्यावर जगू शकते.
हं. हं, हं, हं. हं.
या गोष्टी म्हटलं आहे, ऑल सोशल मीडियावर सांगत आहे.
हं.
त्यां- ज्यांनी म्हटलं त्यांनी सुद्धा ऐकत असेल कदाचित ह्या गोष्टी.
हं, हं, हं.
तर माझी खूप इच्छा होती, पण माझे जे घरचे होते ते म्हणाले की मी एवढा कमवत आहो तर कशाला बाहेर जॉब करायचं करायचं.
हं. हं. हं.
मी एव्हन मी सांगते ना तुम्हाला की इथे सुद्धा गेली होती, आपलं शाळेत सुद्धा एक प्रायव्हेट टीचर म्हणून लागतो, म्हणजे काहीतरी करायचं, क्षेत्र कोणतंही असो पण काहीतरी त्या माध्यमातून करायचं असा विचार होता.
हं. हं. हं, हं. हं. हं.
पण अ, घरची घरची परमिशन नव्हती जॉब करायची.
हं, हं.
तर मग म्हटलं लाज कशाची आहे, मेन म्हटलं तर आपलं शेती कंटेंट आहे, आपण काही वाईट करत नाही आहोत.
बिलकुल. हं. बिलकुल.
ठीक आहे, वाईट करत नाही आहोत, शेती आहे आपली, आपल्या शेतीमध्ये आपण मोटिवेशन व्हिडिओ टाकत आहोत, त्यात काही आपला वाईटपणा काहीच नाहीये.
हं. हं. हं, हं, हं. बिलकुल नाही.
त्याच्यामुळे म्हटलं आपण करायचंच, कोण काय म्हणते तर म्हणू द्या, आपण करायचंच म्हटलं.
हं. हं, हं.
आणि त्या हिशोबाने चॅनल सुरू केलं आणि वाटलंही नव्हतं ते सक्सेसही झालं त्या चॅनलमध्ये. आणि अ, ज्यांच्या ओळख्या नव्हत्या त्यांच्या ओळख्या व्हायला लागल्या. बाजारात गेलं तरी लोक म्हणतात की ही विदर्भाची कन्या, नावाने सुद्धा ओळखत नाही पण विदर्भाची कन्या मात्र सगळे ओळखते.
हं.
असं.
आणि जसं ताईंना सांगितलं, की प्रत्येकाच्या जीवनामध्ये असा एक मोमेंट येते, की ज्या मोमेंटवर असं वाटते, की यार आपण पण काहीतरी केलं पाहिजे. आणि हर माणसाच्या लाईफमध्ये असा तो मोमेंट येते. तो मोमेंट तुमच्या लाईफमध्ये पण आला.
हं.
आणि कुठलीही गोष्ट जेव्हा मनाला लागते, तेव्हा माणूस काही ना काहीतरी करून जाते.
हां. करतोच, करतोच जिद्दीने.
बरोबर आहे. स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी तुम्ही हे सगळं केलं.
सिद्ध कर सिद्ध करून दाखवण्यासाठी.
आता मी मी तर असं म्हणतो, की त्या व्यक्तीचे तुम्ही धन्यवाद केले पाहिजे, ज्या व्यक्तीने तुम्हाला तसं बोललं.
हो, हो, बरोबर, बरोबर.
कारण त्यांनी बोलले म्हणून आज तुम्ही या पदावर आहे.
बोलले म्हणून आज हे या पदावर आली.
बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता त्याला ज्यांनी बोलले त्याला तर दिसलंच असेल.
नाही, नाही, दिसलेच दिसले.
पण अ, त्या व्यक्तीचे धन्यवाद नेहमी केले पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद. बरोबर आहे.
आपला दुश्मन असो किंवा मग आपला मित्र असो.
बरोबर आहे. हितचिंतक बरोबर आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर मला एक सांगा, आता एवढे तुमचे फॉलोअर्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
हं, हं.
तर तुम्ही YouTubeवरून असा किती पैसा कमवता? म्हणजे आपल्या प्रेक्षक लोकांना काय सांगाल?
तर आता सरळ सांगायचं म्हणजे YouTubeवर मी एखादी अ, आपला अँड्रॉइड फोन दर महिन्याला घेऊ शकेल, अशा प्रकारे माझं पेमेंट निघते YouTubeचं.
हं, हं. चांगल्या क्वालिटीचा.
आणि चांगल्या क्वालिटीचा अँड्रॉइड फोन मी घेऊ शकते. तर असं पेमेंट आहे आपलं.
अच्छा.
हं.
अ, आता पुन्हा जसं तुम्ही एक महिला आहे.
हां.
आता महिला म्हणून तुम्ही काम करताय.
हं.
तर तुमची एज ग्रुप जर विचार करतो मला, तुमचं एज काय आहे?
अच्छा. अ, एज माझं आता पस्तीस वर्ष आहे.
थर्टी फाय आहे. तर पस्तीस वर्षाची महिला जेव्हा एक चांगल्या पद्धतीने YouTubeवर काम करून चौदा महिन्या पहिले यांनी सुरुवात केली, म्हणजे तेव्हा तेहतीस एज असेल यांची.
थर्टी फाइव्ह इयर्स. हां. सुरुवात केली चौदा महिने. हो, हो.
आणि त्या वयामधून जेव्हा अ, सुरुवात केली आणि आज चांगल्या पदावर तुम्ही पोहोचले आहे, चांगल्या लेव्हलवर एक लाख फॉलोअर्स होणं म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे.
हं. नाही.
मोठी अचीव्हमेंट आहे मित्रांनो. तर ते अचीव्हमेंट करणं हे सुद्धा एक स्वतःमध्ये टॅलेंट असणं आणि एक टार्गेट असते. आम्ही सुद्धा काम करत आहोत, पण आमचे सुद्धा जेवढे फॉलोअर्स नाही आहे YouTubeवर, पण त्यांची मेहनत आहे त्यामागची. तर एक महिला म्हणून तुम्ही तुमच्यासारख्या महिलांना काय सांगाल, की म्हणजे सोशल मीडियामध्ये काम केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे किंवा मग करताना कोणत्या-कोणत्या गोष्टीकडे लक्ष ठेवलं पाहिजे?
हं. अच्छा.
तर अ, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सोशल मीडिया अतिशय चांगला असा प्लॅटफॉर्म आहे. फक्त दृष्टिकोन हा चांगला हवा. आपली दृष्टी जर चांगली राहिली तर सोशल मीडिया कधीच वाईट नाहीये. आणि महत्त्वाचं म्हणजे अ, लेडीज सोशल मीडियावर काम करू शकत नाही. सगळ्यात पहिले हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. गृहिणींनो, तुम्हाला सांगते मी. कारण जे लेडीज करू शकते, तो ते जेंट्स सुद्धा करू शकत नाही.
हं. बिलकुल.
माझं तरी म्हणणं आहे.
नाही, नाही. बरोबर.
आता विलास दादाची गोष्ट नाही करताय बरं मी.
नाही, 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 नाही.
<laughs> ते एक प्रॅक्टिकल गोष्ट सांगत आहे.
एक एक प्रॅक्टिकल गोष्ट आहे.
अ, जेंट्स जे करू शकत नाही ते एक लेडीज करून दाखवू शकते. तिला फक्त समर्थन हवंय. पण समर्थन हे कोणत्याच लेडीजला मिळत नाही. कारण तिच्या मागे भरपूर असा व्याप असतो. कारण घर संसार असते, मुलं असते, त्यानंतर आपला अं, पूर्ण घराचा घरचा पसारा असतो आणि सोबतच सगळ्यात महत्वाचं म्हटलं तर हे समाज असते हा. बोलणारा आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, वेळोवेळी आपला पाय ओढणारा हा समाज असतो.
बिलकुल, बिलकुल.
तर मला एक म्हणायचं आहे, की समाजाकडे लक्ष न देता जर तुम्ही YouTube क्षेत्रात जर काम केलं, तर बिलकुल तुम्हाला कधीच कठीण होणार नाही ते, की YouTubeमध्ये काम केलंय आणि सोडून कधीच द्यायचं नाही. YouTube क्षेत्र असं आहे, की सुरुवातीलाच आपल्याला आपण वर सुरुवातीला नाही जात. मला सुद्धा भरपूर दिवस लागले. पन्नास सबस्क्रायबर करायला सुद्धा मला एक एक महिना का दीड महिना काहीतरी लागला सुरुवातीला.
हं, हं, हं.
विचार करा.
हं.
पन्नास सबस्क्रायबर व्हायला आपल्याला एक दीड महिना लागला. तेव्हा त्यावेळेस विचार कसा येतो माहितीये का?
हं.
की हे YouTube channel बंद करून टाकावं.
बंद करून टाका.
कारण त्यावेळेस आपल्याला सगळं घरचं मॅनेज करून, सगळ्यांच्या गोष्टी ऐकून ते सगळं चालवावं लागतं.
होणारच नाही. नाही, नाही. बरोबर.
आणि मग त्यावेळेस असा कुठे ना कुठे असा विचार येतो, की असं आपल्याला अ, हे बंद करून टाकायचं, एक छोटा-मोठा जॉब केलेला बरा. इथून काय मिळतंय?
हं.
कारण मोनोटाईज व्हायला वेळ लागतो चॅनल.
हां, हां, हां.
भरपूर अशा खूप अशा अडचणी येते. पण जर आपण ठाम राहिलो त्या गोष्टीवर, लेडीज जर एक बाई म्हणूनच जर ठाम राहिली, की नाही मला हे करायचंच आहे आणि मी हे करून दाखवणारच, तर कोणत्याच बाईला हे अशक्य होणार नाही.
हं.
मी म्हणते ना, सगळ्यात कॉम्पिटिशनचे युग आहे. मुलं कितीतरी मेहनत करते YouTube क्षेत्रामध्ये. ज्याच्याकडे खूप हुनर आहे तो मुलगा समोर जाते.
हं.
नाहीतर थोडंफार राहिलं तर डगमगदा डगमगायला लागतो तो.
हं, हं.
पण लेडीज अशी आहे, की तिने जिद्दीने जर काम केलं तर लेडीज कधीच मागे येणार नाही.
हं. हं. नाही, बिलकुल.
म्हणून सोशल मीडियावर लेडीजनी YouTube क्षेत्र राहो, YouTube channel राहो किंवा आपलं Instagram राहो, हे चालवलं पाहिजे आणि निगेटिव्ह कमेंट येतात त्याच्याकडे लक्ष नाही दिलं पाहिजे आणि समाजाकडे तर बिलकुल लक्ष नाही दिलं पाहिजे.
हं.
कारण हा समाज असा आहे, की आज आपले पाय ओढतो आणि जेव्हा आपण सक्सेस होतो तेव्हा छाती ठोकून सांगतो, की ही माझी बहीण लेक आहे.
हं. हं, हं. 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 हं, हं.
हां, बरोबर आहे ना? ही माझी हे माझी मामाची मुलगी आहे.
हं, हं.
तेव्हा सगळेजण आठवायला लागतात.
आपल्या सपोर्टला सगळेजण यशानं यशाच्या शिखरावर पोहोचल्यानंतर सगळेच असतात. पण आपल्या संकटकाळी किंवा ज्या लेव्हलवर आपण स्ट्रगल करत असतो, तेव्हा कोणी आपल्यावर विश्वास ठेवायला तयार नसतं.
हं. हां. कोणीच नाही, कोणीच नाही.
हे फॅक्ट आहे.
काय?
याला कोणीच रोखू शकत नाही आणि याला कोणी बदलूही शकत नाही.
कोणीच नाही.
कारण आपण आता जेवढी मेहनत करत आहोत, जसं तुम्ही एक लाख चोवीस हजार फॉलोअर्स झाले तुमचे सबस्क्रायबर.
नाही, नाही, नाही. बरोबर. हो, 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 हो. बरोबर.
जेवढी मेहनत तुम्ही तेव्हा शून्यामध्ये करत होते तेवढ्या आत्ताच करत आत्ताही करत आहे.
हां.
बरोबर आहे.
करत आहे, करत आहोत.
मेहनत तर तेवढीच आहे. पण फेमस झाल्याच्या नंतर किंवा एक सक्सेस झाल्याच्या नंतर माणसाचा कॉन्फिडन्स लेव्हल हा हाय असतो आणि जेव्हा खरी गरज असते आपल्याला सपोर्टची किंवा आपल्याला सपोर्ट म्हणण्यापेक्षा एक चांगला बोलून नाही तू मस्त व्हिडिओ बनवता, किती छान बनवता, एवढा शब्द जरी बोलला तरी आपल्याला तो किती मोठा आनंद घेऊन देऊन जातो.
मेहनत तेवढीच आहे. हाय असतो. हां, हां. सपोर्टची. हो, हो. किती छान बनवता. हां. किती मोठा आनंद येतो.
पण तसं न होता आपल्याला कुठं ना कुठं ट्रोल केलं जाते, आपल्याला बोललं जाते आणि सगळ्या गोष्टीमधून एक महिला म्हणून खूप चांगल्या पद्धतीनं अ, ताई काम करत आहे आणि खूप मस्त वाटलं आज यांच्याशी भेटून, यांच्याशी बोलून आणि खूप चांगला कॉन्फिडन्स लेव्हल पण आहे.
ट्रोल केलं. बोललं जाते. बरोबर.
अ, आज महिलांमध्ये हा कॉन्फिडन्स लेव्हल दिसणं म्हणजे हे पण खूप मोठी अ, बाब आहे. तेव्हा मला असं वाटते की या ताईकडे बघून सर्वांनी, जेवढ्या पण महिला हा व्हिडिओ बघत आहे, त्यांनी आज जर त्यांच्यामध्ये टॅलेंट असेल, कुठलंही टॅलेंट असेल, ताई व्लॉग करतात, कॉमेडी व्हिडिओ करतात. जर तुमच्यामध्ये समजा एखादा टॅलेंट असेल तर तुम्ही सुद्धा YouTubeवर किंवा सोशल मीडियावर काम करून चांगला पैसा, चांगली ओळख आपण कमवू शकतो, असं मला वाटते. आणि ताई तुमचं चॅनलचं नाव सांगून द्या आणि तुमच्या इंस्टाग्राम आयडीचं नाव सांगून द्या, ज्यामुळं काही महिला असतील त्या तुमचे व्हिडिओ बघतील आणि त्यांना पण प्रेरणा येईल की असं आपण काम केलं पाहिजे. सांगा तुमच्या अ, यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम आयडीचं नाव.
हां. तर अ, माझे YouTubeला दोन चॅनल आहे. तर अ, माझं मेन चॅनल म्हणजे विदर्भाची शेतकरी कन्या, त्याला चौदा महिने झाले आहे आणि मी आता नवीनच ज जवळ-जवळ महिना व्हायचाच आहे त्या चॅनलला. निशा मीम्स नाव आहे त्या चॅनलचं आणि अ, Instagramला अ, पण तेच नाव आहे. विदर्भाची शेतकरी कन्या आणि निशा मीम्स. तर निशा मीम्स म्हणजे कॉमेडी आहे आणि विदर्भाची शेतकरी कन्या म्हणजे मोटिव्हेशन आणि शेतीबद्दलचे काही आपले जीवनातील घडलेले प्रसंग हां, व्लॉग असतात.
ब्लॉग असतात. ठीक आहे. Instagramला पण एकोणीस हजार फॉलोअर्स आहे यांचे. तिथं पण चांगले कॉमेडी आणि शेतकरी अ, विषयी व्हिडिओ येत असतात. तेव्हा अवश्य जाऊन अ, एकदा YouTubeला आणि Instagramला चेक करा. आणि महिलांना एक विनंती करतो की आवर्जून ताईसारखं बनण्याचा प्रयत्न करा, कारण तुमच्यामध्ये पण ती शक्ती आणि ताकद आहे. तेव्हा फक्त त्या स्वतःतल्या शक्तीला आणि ताकदला ओळखण्याचा प्रयत्न करा आणि ओळखून चांगलं सक्सेस बना. बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.
धन्यवाद.